गोव्यात शिरगाव येथे श्री देवी लैराईच्या जत्रोत्सवात 2 मे 2025 रोजी रात्री भीषण चेंगराचेंगरी झाली. या दुर्घटनेत 7 भाविकांचा मृत्यू झाला असून 70हून अधिक जण जखमी झाले आहेत. लाखो भाविक दरवर्षी या जत्रेत सहभागी होतात. यंदाही मोठ्या गर्दीमुळे अफरातफरी माजली आणि चेंगराचेंगरी झाली. घटनास्थळी उपस्थित असलेल्या काही साक्षीदारांनी सांगितले, अचानक घबराट उडाल्याने लोक धावू लागले आणि एकमेकांवर पडू लागले. त्यामुळे अनेक जण चेंगरले गेले. जखमींना ताबडतोब गोवा वैद्यकीय महाविद्यालय आणि उत्तर गोवा जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. स्थानिक प्रशासन आणि आपत्कालीन सेवा तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या, मदतकार्य सुरू केले. गोवा पोलिसांनी गर्दी नियंत्रणात आणून परिस्थिती सामान्य केली आणि या घटनेमुळे संपूर्ण राज्यात हळहळ व्यक्त होत असून राज्य सरकारने चौकशी समिती नेमली आहे. श्रीदेवी लैराईची जत्रा गोव्यातील एक अत्यंत महत्त्वाची धार्मिक घटना मानली जाते. या दुर्घटनेमुळे भाविकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं असून भाविकांच्या सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित झाले आहेत.